नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्टसाठी सुंदर भाषण. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. याच दिवशी 1947 साली आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण भारताच्या स्वातंत्र्याचा आणि देशाच्या शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा गौरव करतो. मित्र हो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूर क्रांतिकारकांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन अर्पण केले. जसे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू यासारख्या महान नेत्यांनी देशासाठी दिलेले योगदान अविस्मरणीय आहे. त्यांच्यामुळेच आपण स्वतंत्र देशात राहतो. मित्र हो, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. जसे की विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी व आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. तरीही आज देशाला महागाई, भ्रष्टाचार, व्यसनाधीनता, बेकारी आणि अत्याचार अशा समस्या भेडसावत आहेत. आपण सर्वांनी मिळून त्या दूर करूया. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. आपण अनेक अडचणीवर मात करून स्वातंत्र्य मिळवले आहे, हे कधीही विसरून चालणार नाही. स्वातंत्र्य टिकवायचे असेल तर आपण एकजूट होऊन कार्य करूया. आपल्या देशाचे नाव जगात उज्ज्वल करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.